कर्जत इंग्लिश मीडियम स्कूलमधील दहावीच्या विद्यार्थ्यांचे गायन आणि चित्रकलेचे गुण शाळेने बोर्डाकडे विलंबाने पाठवले. त्यामुळे बोर्डाने स्वीकारण्यास नकार दिल्याने विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीचा जाब विचारण्यासाठी गुरुवारी पालकांनी व्यवस्थापनाबरोबर बैठक घेतली. यावेळी पालकांनी विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थापनाने समर्पक उत्तरे न दिल्याने अखेर पालक संतापले आणि या अनागोंदी कारभाराला जबाबदार असणाऱ्या शाळेच्या व्यवस्थापनावर कारवाई व्हावी यासाठी सर्व पालकांनी मिळून दोन मे पासून साखळी उपोषणाचा इशारा दिला आहे. या संदर्भात कर्जत प्रांत कार्यालय, पंचायत समिती कार्यालय आणि पोलीस ठाण्यात तक पालकांनी तक्रारीचे निवेदन सादर केले. सकाळी साडे अकरा वाजता कर्जत इंग्लिश मीडियम शाळेत शाळेचे व्यवस्थापक, मुख्याध्यापक यांच्याबरोबर पालकांची चर्चा सुरू झाली. मात्र यावेळेस शाळेचे प्रेसिडेंट झुलकरनैन डाभिया तसेच मॅनेजमेंटचे अन्य सदस्य उपस्थित न राहिल्याने पालक संतप्त झाले. त्यामुळे पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वाराला टाळे ठोकून जोपर्यंत शाळेच्या मॅनेजमेंटचे सर्व सदस्य बैठकीला उपस्थित राहत नाहीत तोपर्यंत प्रवेशद्वाराचे टाळे उघडणार नाही अशी भूमिका घेतली. मात्र थोड्या वेळाने सामंजस्याची भूमिका घेत टाळे उघडण्यात आले. यावेळी पालकांनी आमच्या पाल्याचे हक्काचे गुण शाळेच्या चुकीमुळे मिळणार नसतील आणि मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार असेल तर याला जबाबदार कोण असा सवाल करत व्यवस्थापनाला धारेवर धरले. यावर शाळेचे प्रेसिडेंट डाभिया यांनी झालेली चूक मान्य करत हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू असे उत्तर पालकांना दिले. मात्र जर प्रयत्न करूनही मुलांना गुण मिळाले नाहीत तर प्रेसिडेंट डाभिया याची जबाबदारी घेतील का असा सवाल रमाकांत जाधव यांनी केला. Bureau report, Maharashtra Majha.
माझं नाव सौ मृणाल चंद्रकांत कदम आहे आणि माझी मुलगी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते आहे. आणि आत्ता असं झालेलं आहे की आमचे जे चित्रकलेचे मार्क्स आहे ते शाळेनी वारंवार, म्हणजे त्यांना तीन वेळा जे सांगितलं त्या वेळेतही त्या शाळेनी बोर्डाकडे पाठवलेले नाही आहेत. आणि बोर्डाकडे न पाठवल्यामुळे माझ्या म्हणजे माझ्या नाही माझ्याबरोबर जेवढे पालक आहेत तेवढ्या सगळ्यांचं सगळ्यांच्या मुलांचं नुकसान होणार आहे. दोन ते अडीच टक्क्यांनी मुलं आमची खाली येणार आहेत आणि ते मार्क ते धरले जाणार नाही. तर आमचं फक्त सगळ्या पालकांचं एवढंच निवेदन आहे की जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी आमच्या मुलांना न्याय मिळवून द्यावा आणि त्या न्याय मिळवण्यासाठी आम्ही जे काय प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नांना आम्ही यश आणण्याचा प्रयत्न करू. किंवा त्यांनी आम्हाला फक्त एवढंच सांगावं की आमच्या मुलांचं कुठल्याही प्रकारे नुकसान होऊ नये. फक्त आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आमच्या मुलांचं नुकसान होऊ नये.
या शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या सगळ्यांची मुलं कर्जत एज्युकेशन सोसायटीचे जे इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत आहेत. तर सालाबादप्रमाणे ब जे मुलांचे जे काही इयर एंडिंगला जे काही कलागुणांचे विविध कलागुण असतात, ते चित्रकलेचे मार्क्स असतील किंवा क स्पोर्टचे असतील किंवा कलावादनाचे मार्क्स असतील, हे बोर्डाकडे विविध मुदतीमध्ये पाठवायचे असतात. यावर्षी शाळेच्या मुख्याध्यापकांनी किंवा ते असतील, मॅनेजमेंट असेल किंवा शिक्षक स्टाफ असेल किंवा त्यांचा क्लरिकल स्टाफ असेल, यांनी सगळ्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. आणि कोणत्याही पद्धतीमध्ये विविध मुदतीमध्ये ते जे गुण आहे ते बोर्डाकडे पाठवायला पाहिजे. ते जे माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ जे आहे आणि वाशी बोर्डाच्या अखत्यारीत ही शाळा येत असते, त्या बोर्डाकडे हे मार्क्स न पाठवल्यामुळे या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचे कमीत कमी दोन ते अडीच टक्के गुण हे कमी होतात. आणि याचा इफेक्ट जे काही ॲडमिशनच्या वेळेला जो काही कॅप राऊंड असतो त्यामध्ये मेरिटमध्ये आमची मुलं एक ते दोन टक्क्यांनी खाली येऊ शकतात आणि चांगल्या कॉलेजमध्ये जे शिक्षण आमच्या मुलांना मिळू शकतं त्यापासून आमची मुलंही वंचित राहू शकतात.
मी इंग्लिश मीडियम के एसमध्ये शिकते. आता आमचे शाळेने इंटरमिजिएट आणि एलिमेंटरीचे मार्क्स पाठवले नाही तर आमचं खूप नुकसान होणार आहे रिझल्टला. त्याच्याने आमचं अर्ध्यांचे अर्धे विद्यार्थी जे पास ना पास होण्याचे जे आहेत नाही आहेत, त्यांना दोन टक्क्यांनी ते पास होऊन चांगले त्यांना कॉलेजला भेटू शकतं. आणि आमचंसुद्धा जे टॉपर्स दुसरे आहेत त्यांचंसुद्धा नुकसान होऊ शकतं, कारण त्यांना चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटू शकत नाही.
एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटची आता जी एक्झाम झाली होती, त्या एलिमेंटरीच्या एक्झाममध्ये माझ्या फॉर्ममध्ये माझं नाव चुकलं होतं सर्टिफिकेटमध्ये. तर सरांनी मला अर्ज द्यायला सांगितलेला, लेखी अर्ज द्यायला सांगितलेला. त्याच्याबद्दल आम्ही लेखी अर्ज वगैरे दिला, नवीन सर्टिफिकेट बनवलं आणि हे होऊनसुद्धा सरांनी वगैरे कमिटी मेंबर्सांनी आम्हाला मार्क्स दिले नाही. तर आता याच्यावर काय बोलावं?
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.